समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसुर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
ज्यांचा नामोल्लेख राहिला असेल त्यांची सर्वांची क्षमा मागून उपस्थित असणारे सर्व वडीलधारी माझे तरुण सहकारी बंधू आणि भगिनी, आज आपण या ठिकाणी औदुंबर सारख्या पवित्र अशा श्रद्धास्थानाच्या भूमीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहोत. अगोदरच्या सर्व वक्त्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी साहेब आणि खासदार संजय काका यांच्या संबंधीची या ठिकाणी माहिती दिली. मी आपल्याला नम्रपूर्वक एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो आणि सतीसाहेबा आपल्याला याची कल्पना आहे, एकोणीसशे पंच्याण्णव ला ज्यावेळी या मतदारसंघामध्ये असं काही घडणार नाही अशी परिस्थिती होती तेव्हा काका आम्ही चार पाच जण प्रचार करायचो आणि त्या ठिकाणी आमची चेष्टा केली जायची. पण या दोन्ही तालुक्यातल्या तमाम मतदार बंधू आणि भगिनींनी त्या ठिकाणी इतिहास घडवला आणि संपतराव देशमुख अण्णांना विधानसभेमध्ये आमदार केला. तसा हा मतदारसंघ इतिहास घडवणार आहे. मी आपल्याला नम्रपूर्वक एवढीच सांगतो की अण्णांची आम्हाला शिकवण आहे, जे ठरलं ते दादा कोड लावायची, राजाभाऊ बरोबर ना, आणि त्याच्यासाठी आपण अहोरात्र या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे. प्रत्येक निवडणूक आली की प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळी टीका टिप्पणी, वेगवेगळे गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि माझी आपल्याला विनंती आहे की या मतदारसंघाची खऱ्या अर्थानं प्रगती पुढे प्रगती करायची असेल, या मतदारसंघाला खऱ्या अर्थानं राज्यातला एक आदर्श मतदारसंघ कसला हे जर दाखवण्याची आपल्याला जर संधी येत असेल तर माझी आपल्याला एवढीच विनंती आहे, केंद्रात तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीच प्रधानमंत्री होणार आहे, केंद्रात परत भारतीय जनता पार्टीची सत्ता या ठिकाणी येणार आहे. संजय काकांनी या मतदारसंघामध्ये जरी काही प्रश्न असले तर मला याची खात्री आहे की याच औदुंबरचा तीर्थक्षेत्राचा समावेश करून राज्यातलाच काय पण केंद्रातला निधी या ठिकाणी आणून तुमचं माझं श्रद्धेचं असणारं स्थान, त्याचं अस्तित्व राज्यामध्ये अधोरेखित करण्याचा प्रयत्न करा. काम केलं पाहिजे, कामाची गाठ घालण्याचा प्रयत्न तुमचा आमचा असला पाहिजे. आणि म्हणून ज्यावेळी पुराचा उल्लेख या ठिकाणी खऱ्या अर्थानं मनसेच्या अध्यक्ष महोदयांनी या ठिकाणी आवर्जून केला, मी जिल्हा परिषदला अध्यक्ष होतो, नितीन बाबा असतील, सुरेंद्र भैया वाळवेकर असतील, आम्ही जिल्हा परिषदमध्ये काम करत होतो. मला जवळून माहित आहे तुमचा माझा प्रत्येकाचा या पलूसमधल्या बावीस गावामध्ये प्रपंच उद्ध्वस्त झाला. खऱ्या अर्थानं पुढच्या भविष्यामध्ये जगायचं का आत्महत्या करायची असा प्रसंग असताना आपल्या मागे जर खंबीरपणे कोण उभा राहिला असेल तर या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या मागे उभा राहिले.
माणसाला आधार देण्याचा प्रयत्न केला. कधीही राज्य सरकार थेट गावागावामध्ये जाऊन चावडीत दहा हजार रुपयाच्या रोख रकमेनं मदत करणारं सरकार कधीच आपण बघितलं नाही. कोंबडी असेल, शेळी असेल, पक्षी असतील, जनावर असतील, प्रत्येक गोष्टीचं नुकसान भरपाई देणारं पहिलं युतीचं सरकार होतं, देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार होतं. हे आपल्याला विसरून चालणार नाही. जिथं आपण स्थलांतरित झालो तिथं खायला मिळालं, भाडं सुद्धा आपल्याला मिळालं. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा बारकावा केला, त्याची मदत करण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये सरकारने केलं. आम्ही सर्वजण घराघरामध्ये सर्वे करत असताना आम्ही फिरत होतो. या बावीस गावामध्ये जिथं पाणी पोचलं, उंबऱ्याला जरी लागलं तरी काका त्याला मदत करण्याचा प्रयत्न आपल्या माध्यमातून झाला, तो युतीच्या सरकार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून झाला. आजही काही प्रश्न आहेत, मी पण कारखानदार आहे, काका पण कारखानदार आहेत, काकांचे काही प्रश्न प्रचंड मोठे होते, बिलाचे प्रश्न होते, पण महाराष्ट्रातला एकमेव संजय काका असा व्यक्ती आहे की त्याने व्याजासकट आमच्या शेतकऱ्यांचे पैसे परत केले. हे विसरून आपल्याला चालणार नाही. मी या ठिकाणी काका उमेदवार आहेत म्हणून काकांचं कौतुक करतोय अशातला भाग नाही. मी सुद्धा कारखानदार आहे, पण आकडे ऐकल्यानंतर काका मलाही शॉक बसला. आम्हाला हा असला दरोडा घालायचा आम्हाला कुठं संधीच मिळाली नाही, किंवा दरोडा घालायचं कुठं आम्हाला आठवलंही नाही. आम्ही कारखानदारीमध्ये सुद्धा प्रचंड अडचणीत जरी असलो तर ज्या माणसाने आम्हाला उभा केलं, ज्या माणसाने अंगावर कपडे घालतोय ते कपडे घालण्याची ताकद दिली, त्या माणसाचा विसर कधी होणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये कुणाकडे किती आहे याचं कल्पना करण्याची गरज नाही. जी माणसं पूरपट्ट्यामध्ये पायाला पट्टी मारून फिरली, दवाखान्याचे दवाखाने उभा केले, प्रत्येकाला घरात येऊन विचारपूस केली जायची, जिथं अन्नदान व्हायचं, जिथं मदत व्हायची तिथं मोठे पोस्टर लावले आणि आम्ही करतोय ते आम्ही उपकार करतोय. या उपकाराची जाणीव ज्या माणसाने केली त्या माणसांना माझा एक साधा प्रश्न आहे. अरे पूरपट्ट्यामध्ये आम्हाला तुम्ही आधार द्यायला निघाला, आम्हाला त्या ठिकाणी, कारण इलेक्शन काही दिवसावर होतं, इलेक्शनचा स्वार्थ तुम्हा मंडळींना होता. आमचा प्रश्न एवढाच आहे की ज्यावेळी कोरोनासारखा महामारीचा काळ आला त्यावेळी तुझा डॉक्टर, तुझा दवाखाना कुठे गेला? त्यावेळी का आमची माणसं मेली? लाखो कुटुंबातली करती माणसं आपण दगावली. ज्याला ऍडमिशन द्यायचं, ज्याला ऍडमिट करून घ्यायचं, त्याचं काका या ठिकाणी एच आर सीटीचा स्कोअर किती आहे, ऑक्सिजन किती आहे, तो चांगला असला तरच ऍडमिट हो, नाही तर दुसरीकडे जा. एवढी हेळसांड कोणी केली असेल तर या माणसानेच केली, म्हणून यांना तुम्हाला मला मत मागायचा अधिकार राहिलेला नाही. माझी एवढीच आपल्याला कळकळीची विनंती आहे. या पट्ट्यामध्ये अजून सुद्धा जमिनीचा खूप मोठा प्रश्न आहे काका. मधल्या काळामध्ये या सगळ्या अंकोलगावकरांनी पुढाकार घेतला, शासनाची मदत नको, कुठल्या कारखानदाराची मदत नको, या लोकांनी जेवढं क्षेत्र आमचं आहे त्या क्षेत्रामध्ये वर्गणी काढली, पोकलँड मशीन लावलं आणि मोठी चर काढून हे पाणी नदीला सोडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आम्हाला थोडीफार मदत करण्याची संधी मिळाली, आम्ही ती मदत करण्याचा प्रयत्न केला.
पण अजूनही पुढे जाऊन काका या ठिकाणी आदरणीय फडणवीस साहेबांच्या पुढे बैठक लावून या तालुक्यातल्या क्षारपड जमीन गुंठा ना गुंठा इंच नाही ही बागायत झाली पाहिजे, याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपण काम करा. आम्हाला काही देऊ नका. विकास थांबत नाही, विकास होतो, विकास केला पाहिजे, सरकार करत असतंय. याच्यापेक्षा आमचा शेतकरी, शेतकऱ्याचं कुटुंब परत सक्षमपणे जर पाया उभा करायचा असेल तर आम्ही शब्द देतो, आम्ही कारखानदार आहे, कुठलीही जबाबदारी आमच्यावर टाका, पण सरकारनं ह्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि या ठिकाणी क्षारपड जमिनीचा जे काही सिंचनाचा विषय आहे, क्षारपड जमीन दुरुस्तीचा विषय आहे, त्याच्यासाठी आपण पुढाकार घ्यावा आणि ती घेऊ अशा पद्धतीची मी या निमित्तानं आपला एक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा या निमित्तानं मी आपल्याला खात्री देतो. येणाऱ्या काळामध्ये उद्याच्या सात तारखेला खऱ्या अर्थानं मतदान आहे. काही दिवस शिल्लक राहिले. खऱ्या अर्थानं क्रांतिकारकाचा तालुका आहे. या तालुक्यातली जनता ही अत्यंत सुज्ञ, जे करायचं ते त्यांना कळत असते. तेव्हा कोण काय म्हणते याच्यापेक्षा निश्चितपणा तुम्हाला जास्तीचा आशीर्वाद या मतदारसंघातून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढीच खात्री या निमित्तानं देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.